नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा विश्व या ॲप्लिकेशनवरती व स्पर्धा विश्व या यूट्यूब चॅनलवरती सर्व भावी अधिकाऱ्यांचे मी अमोल गायके मनपूर्वक स्वागत करतो. आपण बघत आहोत अलंकाराची सिरीज मध्ये आज भाग क्रमांक 3 आहे आणि यामध्ये आपण बघणार आहोत यमक अलंकार. परीक्षेच्या दृष्टिकोनातून अति महत्त्वाच्या उदाहरणाचा आपण या ठिकाणी समावेश केलेला आहे. परीक्षेला तुम्हाला यामधूनच उदाहरणं येतील. यमक अलंकाराचा आपण सगळ्यात अगोदर व्याख्या समजून घेऊ. व्याख्येमध्ये बघा, वेगवेगळा अर्थ असणाऱ्या परंतु उच्चारात समानता असणाऱ्या शब्दांचा वापर. इथं बघा, अनुप्रास अलंकारामध्ये अक्षर आलं होतं आणि इथं यमक अलंकारामध्ये काय आलेलं आहे, शब्द आलेला आहे. शब्दांचा वापर चरणात ठराविक, चरणात बरं का, चरणात ठराविक ठिकाणी केल्यामुळे जो नाद निर्माण होऊन सौंदर्य प्राप्त होते त्याला आपण यमक अलंकार असे म्हणतो. यमक अलंकाराचे काही उदाहरणं दिलेले आहे बघा. महाभारतातही एकोपा नव्हता भावा भावा. महाभारतात पण भावाभावाचं जमत नव्हतं. महाभारतातही एकोपा नव्हता भावा भावा, आणि आमच्याच घरात कसं काय राहतात भांडखोर जावा. या ठिकाणी पहिल्या वाक्यामध्ये भावा भावा आणि दुसऱ्या वाक्यामध्ये जावा जावा अशा शब्दांची पुनरावृत्ती झाली आहे. भावा भावा जावा जावा, त्यामुळे एक कविता निर्माण झाल्यासारखं वाटत आहे. त्यामुळे आपण काय म्हणतो याला यमक अलंकार असे म्हणत असतो. 2 नंबर बघा, तुझ्या टपोऱ्या डोळ्यात माझे इवलेसे गाव. तुझ्या टपोऱ्या डोळ्यात इवलेसे माझे गाव, माझ्या काळजामध्ये कोरलंय तुझं नाव. गाव नाव गाव नाव या शब्दामुळे कुठंतरी एक यमक किंवा कविता तयार झाल्यासारखं आपल्याला वाटत आहे. त्यामुळे हा जो अलंकार होणार आहे तो अलंकार आहे यमक अलंकार. बघा पुढे, नासलेले दूधही नाही आमच्या नावा. म्हणजे आमच्या जे घर आहे, आमच्या घरामध्ये नासलेलं दूधही आमचं स्वतःच नाहीये. नासलेलं दूधही नाही आमच्या नावा, आणि ते पुन्हा पुन्हा टाकतात इस्टेटीचा दावा. नावा दावा नावा दावा यामुळे एक नाद निर्माण होतो आणि त्या नादामुळे कुठेतरी एक कविता निर्माण झाल्यासारखे आपल्याला वाटत आहे. त्यामुळे आपण याला म्हणणार आहोत कोणता अलंकार, तर यमक अलंकार. पुढे बघा, सुसंगती सदा घडो. चांगली संगत नेहमी घडली पाहिजे. सुसंगती सदा घडो. सुजन वाक्य कानी पडो. चांगले वाक्य नेहमी कानी पडले पाहिजे. कलंक मतीचा झडो. आपल्या माथी जो कलंक लागलेला आहे तो कलंक नष्ट झाला पाहिजे. विषय सर्वता नावडो. म्हणजे आपल्याबद्दल जर कोणी माघारी बोलत असेल तर ते समोरच्या ऐकणाऱ्याला चांगलं वाटलं नाही पाहिजे. या ठिकाणी असं त्यांना सांगायचं आहे. मग इथं बघा, घडो पडो, घडो पडो झडो नावडो, घडो पडो झडो नावडो, यामुळे एक नाद निर्माण होतो आणि कुठेतरी अशी कविता तयार झाल्यासारखे आपल्याला वाटत आहे. त्यामुळे आपण काय म्हणणार, याला कोणता अलंकार आहे तर यमक अलंकार आहे. पुढे बघा, मग व्हिडिओ जर आवडला असेल आपल्या यूट्यूब चॅनलच्या अलंकार या सिरीजमध्ये व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर 8087548415 या नंबरवरती मला हाय, आपलं नाव, आपला तालुका आणि जिल्हा पाठवा. मी तुम्हाला आपल्या त्या ग्रुपमध्ये ॲड करून घेतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद.